कुडाळ नगर पंचायतीच्या घंटागाडीचे उद्घाटन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते झाले. यावेळी विकास निधी खेचून आणण्याची आमदार वैभव नाईक यांच्यात धमक नाही. आमदार वैभव नाईक व पालकमंत्री दीपक केसरकर हे केवळ विकासाच्या गप्पा मारतात, असा घणाघाती आरोप आमदार नितेश राणे यांनी केला.
कुडाळ नगरपंचायतीच्या घंटागाडीचे उद्घाटन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते झाले. यावेळी नगराध्यक्ष विनायक राणे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक सावंत, विकास कुडाळकर, दीपलक्ष्मी पडते, गटनेते ओमकार तेली, उपनगराध्यक्ष आबा धडाम, सुनील बांदेकर, संध्या तेरसे, अश्विनी गावडे, राकेश कांदे, साक्षी सावंत, सायली मांजरेकर, संतोष जाधव, दादा साईल आदी उपस्थित होते. पालकमंत्री दीपक केसरकर हे कोट्यावधीचा निधी आणल्याचे जाहीर करतात, मग हा निधी जातो कुठे असा सवाल करीत याची तक्रार आता पोलीस ठाण्यात देण्याची गरज आहे, असा उपरोधिक टोलाही आमदार नितेश राणे यांनी लगावला.
नितेश राणेला किंवा आम्हाला विरोध करणाऱ्या लोकांना तुम्ही जरा उद्या सभागृहामध्ये विचार आहे बाबा, अरे बाबा नितेश राणे अगर एवढ्या गोष्टी करू शकतो तर तुमच्या आमदारांचे कोण हात दाबले आहेत का? तुमच्या आमदारांना कॉन्ट्रॅक्ट कसे मिळवायचे हे समजतात, पण आमच्यासाठी निधी आणण्यामध्ये तुमचे आमदार का तिथे आणत नाही हाही प्रश्न जरा त्या लोकांना आपण विचारला पाहिजे. शेवटी आपण शहराचा विकास करण्यासाठी आपण ह्या लोकप्रतिनिधी म्हणून आपण आम्हाला निवडून देतो. आपल्या अपेक्षा असतात की तुम्हाला आम्ही नगरसेवक म्हणून निवडून दिलं ना, आमदार म्हणून निवडून दिलं, आता तुम्ही तुमचं काम करा, आम्हाला सांगत बसू नका की बाबा नाही तुम्ही विरोधी पक्षाचे आहात, मी तुम्हाला निधी आणू शकत नाही. साधारण जनतेला मतदान केल्यानंतर, निवडून दिल्यानंतर नाही ऐकण्याची सवय नसते. आपण लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा अगर आपल्याला आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य अगर जनता बनवत असेल तर आपली जबाबदारी आहे की जनतेचे प्रत्येक प्रश्न आपण सोडवायचे. म्हणून ह्याच दृष्टिकोनातून असेच संस्कार सन्मान्य राणे साहेबांनी आमच्या सगळ्यांवर टाकलेले. अशीच राजकीय इच्छाशक्ती एकत्र करून आम्ही आमच्या कुडाळ शहराला विकसित करून तुम्हाला लोकांना दाखवणार. म्हणून आजचं हे जे पाऊल आपण लोकांनी टाकलंय ते खऱ्या अर्थाने कौतुकस्पद आहे. पण ह्याच्याही पुढे जाऊन मी नुसतं आपल्या इकडे आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो नाही, मुद्दामून आपल्याला काहीतरी द्यायलासाठी मी मुद्दामून आलो. आता एक नवीन टेक्नॉलॉजी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आणलेली आहे. काही 4-5 तरुण मुलांनी IT क्षेत्रातली मुलं एकत्र झाले, त्यांना कळलं की बाबा स्वच्छता ही आपल्या देशातली फार मोठी समस्या आहे, म्हणून त्यांनी एक वेगळी टेक्नॉलॉजी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आणली आहे. ते मी माझ्या ह्या सगळ्या शहरामध्ये म्हणजे वैभववाडी असेल, देवगड असेल, दोडामार्ग असेल आणि कुडाळ असेल, या सगळ्या शहरांमध्ये मी मुद्दामून आणतो. टेक्नॉलॉजी अशी आहे की एका कचऱ्याचा डब्बा आहे, कचऱ्याच्या डब्यावर त्या लोकांनी वायफायची मशीन लावलेली आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही त्या कचऱ्याच्या डब्यामध्ये कचरा टाकाल, तुमच्या मोबाईलवर तुम्हाला 15 मिनिटं किंवा अर्धा ताससाठी तुम्हाला वायफाय मिळते.
म्हणजे दोन्ही कामं झाली आपली. जनतेला आता वायफाय पेक्षा ह्या तरुणांना आता त्यांना सांगितलं बाबा हे हा कचरा उठून जरा त्या डब्यामध्ये आण, ह्याच्यातले 10 मध्ये एक पण तरुण जाणार नाही. पण तुम्ही त्यांना सांगा त्या वायफाय मध्ये कचरा टाकल्यानंतर तुझ्या मोबाईलवर तुला त्या कचऱ्यामध्ये मोबाईल म्हणजे कचरा टाकला मोबाईलवर वायफाय भेटेल, असं पळून जाईल इथे आणि कचरा टाकला तिथे उभा राहील. म्हणजे हीच मानसिकता, हेच विचार त्या प्रकल्पाच्या मागे आहे. मी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी जवळपास 25 असे कचऱ्याचे डबे ऑर्डर केले आहेत. एक 20 दिवसामध्ये इथे येतील, 2 ते 3 तुमच्या कुडाळ शहरामध्ये मी उपलब्ध करून.
नगरसेवक हा कुठच्याही पक्षाचा नसतो, तर तो त्या शहराचा व नागरिकांचा असतो. अशावेळी शिवसेना विकासाच्या बाबतीत राजकारण करते हे साफ चुकीचे असल्याचे जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी सांगितले.
गेल्या 1.5 वर्षापूर्वी, 1.5 ते 1.75 वर्षापूर्वी कुडाळ नगरपंचायतीची निवडणूक झालेली होती आणि या निवडणुकीत सन्माननीय राणे साहेबांनी या कुडाळवासियांना एक वचननामा दिलेला होता, एक आपला शब्द दिलेला होता. आणि मला खरोखर सांगायला अभिमान वाटतो की अवघ्या 1.5 वर्षात या कुडाळ नगरपंचायतीने अनेक विकास कामं, राणे साहेबांना अभिप्रेत असलेली अनेक विकास कामं त्यांनी करून दाखवलेली आहेत. मग कुडाळातले रस्ते असो, पाण्याचा प्रश्न असो, कचऱ्याचं ओला सुका कचरा वेगवेगळा वर्गीकरण असो, अनेक प्रकारात त्यांनी विकास कामं तिथे करून दाखवलेली आहेत. आणि म्हणून खरोखर आम्हाला अभिमान वाटतो की आज कुडाळ नगरपंचायतीने अवघ्या 1.5 वर्षात अशा प्रकारचं चांगलं काम केलेलं आहे. आज जिल्ह्यात अनेक नगरपंचायती, नगर परिषदा आहेत आणि आपल्या नगरपंचायतीचं वय तसं फार कमी आहे, 1.5-1.75 वर्षाच वयाची ही नगरपंचायत आहे. मात्र एवढ्या कमी कालावधीत अत्यंत चांगली कामं केलेली आहेत. लोकंसुद्धा आज अनेक लोकांनी त्याची दखल घेऊन त्याची प्रशंसा सुद्धा केलेली आहे. आणि याबद्दल मी खरोखरच सर्वप्रथम कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व 17च्या 17 नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी एक आदर्श असं काम इथे करून दाखवलेलं आहे. मित्र, आज सकाळी मी वृत्तपत्रात वाचताना एक तुमची काल या कुडाळ नगरपंचायत एक सभा झाली आणि तिकडे मला एक आश्चर्यजनक अशी गोष्ट वाचायला मिळाली की सन्माननीय नितेश साहेबांच्या हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे आणि कोणीतरी त्याला आक्षेप घेतला. मला मुद्दा म्हणजे हा मुद्दा इथे उपस्थित करावा असं वाटतो की एखाद्या नगरपंचायतीचा नगरसेवक हा कुठच्या वॉर्डाचा नसतो, तर तो संपूर्ण नगराचा, गावाचा असतो. जिल्हा परिषदचा सदस्य असतो हा कुठच्या एका विभागापुरता, जिल्हा परिषद मतदारसंघापुरता नसतो, तर तो संपूर्ण जिल्ह्याचा असतो. आणि तसाच एका भागाचं प्रतिनिधित्व करणारे आमदार असतात, हे कुठच्या एका ठराविक भागापुरते मर्यादित नसतात, तर संपूर्ण राज्याचे प्रश्न असून एका संपूर्ण राज्याची जबाबदारी त्या आमदारावर असते. आणि खरोखरच अशा प्रकारच्या नगरसेवकांकडून कुठचाही अभ्यास न करता अशा प्रकारची विधानं खरोखर मला फार वाईट वाटतं. पण मला या सर्व आपल्या इथे सर्व उपस्थित जे नगरसेवक आहेत त्यांचं खास अभिनंदन करावं असं वाटतं.